Ravindra Mahajani असतील किंवा अन्य कलाकार असतील, मी पाठीमागच तुम्हाला बोललो होतो, ज्यावेळेस Ravindra Mahajani साहेब अचानक सोडून गेले, एक चांगले कलाकार, एक मोठे कलाकार, एक मितभाषी कलाकार, एक चिकित्सक आणि कर्तृत्ववान कलाकार, सुंदर कलाकार. मी बऱ्याच लोकांशी संपर्क साधला होता, कारण बऱ्याच लोकांनी मला संपर्क केला होता. त्या व्हिडिओमध्ये मी त्यांच्याबद्दल लिहिलं किंवा बोललो होतो. बरेच जण म्हणले, म्हणजे त्या काळातले, की आजही ते इतके सुंदर दिसायचे की आजही त्यांच्या प्रेमात पडावं. याचा अर्थ प्रत्यक्षात प्रेमात पडायची गरज नसते, तर ते प्रेम जे असतं ते विचारांचं प्रेम असतं. परंतु बाहेरची लोक एखाद्या व्यक्तीवर प्रेम करतात, पण घरातली माणसं किती वाईट वागतात हे सांगता येत नाही. म्हणून मला तो संदर्भ देऊन मी आज याच्यासाठी चर्चा करतोय. मित्रांनो, कोरोना काळ आला आणि कोरोना काळ निघून सुद्धा गेला, पण त्यावेळेस पासून प्रत्येक व्यक्तीच्या मनात जे फ्रस्ट्रेशन आहे, आपल्या माणसाप्रती त्यांच्या मनात जी काही म्हणजे तुसडेपणाची भावना काही लोकांच्या मनामध्ये निर्माण झाली. मी सध्या कायद्याचा अभ्यास करतोय, त्याचा विद्यार्थी आहे. काल परवा फॅमिली कोर्टामध्ये माझ्या एक वकील मित्रांसोबत गेलो होतो. ह्या 2 वर्षामध्ये 30 ते 40% ह्या डिवोर्सच्या केसेस त्या ठिकाणी म्हणजे दाखल झाल्या. म्हणजे पहिल्या तर पेंडिंग आहेतच, ते तारीख पे तारीख एकमेकाचं जुळतंय न जुळतंय, वकील कशा पद्धतीने छळतात, पैसे काढून त्या ठिकाणी कशा पद्धतीने चालवतात, मुलांप्रतीच्या भावना, ज्येष्ठ नागरिकांप्रतीच्या भावना. म्हणजे घरात जर 5-6 लोक असतील तर त्या महिलेला किंवा एकमेकांच्या वादामध्ये पुरुषाचं आणि महिलेचं किंवा नवरा बायकोचं म्हणू फार तर अजिबात जमत नाही. मुलं आईवडिलांना सोडून राहतायत, म्हणजे टोकाची भाषा बोलतायत. आमच्या समाजाला हाही म्हणजे असली का कीड लागली? म्हणजे तुमच्याकडे पैसा प्रचंड असला की तुम्ही फार ग्रेट, फार मोठे. अरे एखाद्या गरिबाने काय करायचं? आणि मग शेवटी माणूस फ्रस्ट्रेशन मध्ये जातो. काल परवाच एका मित्राच्या चुलत्याची बातमी माझ्या कानावर आली. मित्र इतका सदन आहे, इतके पैसे आहेत, संपत्ती आहे, परंतु भावाभावाचं पटत नाही. म्हणजे माझ्या मित्राच्या वडिलांचं आणि त्यांच्या भावाचं पटत नाही. टोकाचे वाद, टोकाचे वैर. दुर्दैवाने त्या मित्राच्या जो चुलता आहे मी सांगतोय तो, त्याच्या पत्नीचं आकस्मिक निधन झालं होतं. मुलं मोठे, एक जण Mumbai ला आहे, मित्र पुण्यात राहतो, मुलगी सिडनीमध्ये आहे ऑस्ट्रेलियाला. कुणी पाहिला नाही. गुंठेवारीत किंवा पुण्याच्या दक्षिण पुण्यामध्ये खास करून प्रस्थापित आहेत, सगळं आहे. पण बाबा गोळी घेतली का, बाबा जेवण केलं का, बाबा तुम्हाला काय हवंय का, हे म्हणायला माणसं नाही. संपत्ती भरपूर आहे, करायचं काय? आणि परवा बातमी आली की ते शेतामध्ये गेले होते फार्म हाऊसवर, 2 दिवस तिथंच मरून पडले होते. आणि माणसाचा समाजकारणात राजकारणात एवढा दबदबा होता, अत्यंत दुसऱ्याला निवडून आणण्यामध्ये त्यांचा हातखंडा तर होताच होता, परंतु सगळ्या राजकीय पक्षाच्या सगळ्या पुढाऱ्यांवर एक आदरयुक्त त्यांची दहशत होती, हुकूमत होती, सन्मानाची वागणूक होती. एखादा आमदार खासदार आला किंवा चालला आणि यांना पाहिलं तर तो क्रॉस करून पुढे जाऊ शकत नाही असा तो. पण ते सगळं जुन्या काळात, एक 7-8 वर्षापूर्वीचा काळ. त्यांच्यासोबतचे आज बरेचसे लोक हयात नाहीत. 2 दिवस माहित नव्हतं कुणाला. मुलीला फोन केला, मुलगी म्हणली, म्हणजे ती रडत होती बिचारी, शेवटी मुलगी मुलगीच असते. मुलगा म्हणला मी Mumbai त आहे, परंतु मला ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर जायचंय आणि मी आता येऊ शकत नाही. बाप मेलाय, पण पोरांनी सांगितलं मी येऊ शकत नाही, तुमचं तुम्ही करून घ्या. मुलगी रडत होती, मुलीला ते फ्लाईट, ते तिकीट हे सगळं मॅनेज करून ती 2 दिवसानंतर आली. मुलगा आला नाही, मुलांनी प्रेम दाखवलं नाही. मुलगी आली, बसली, जे काय असतं ते पहिलं झालेलं होतं. बहीण भावांचा फोन झाला आणि पहिल्यांदा काय पाहिलं असेल तर कागदपत्र पाहिले. बाप पण हुशार होता, संकट सहन केली होती, अडचणीवर मात केली होती, सगळं सगळं त्यांना त्यांच्या नजरेत जे पाहिलेलं होतं, जे दुःख दुसऱ्याचे माहिती होते, फक्त त्यांनी एक मोठं काम केलं होतं. भाऊ कसा का असेना, जरी पटत नसलं तरी सूत्र भावाच्याच हातात दिले आणि त्याच्यात लिहिलं त्या विलमध्ये, मी नसेल माझ्या मुलाबाळांचा कमीत कमी लांबून का असेना सांभाळ कर. आणि ह्या संपत्तीचं रक्षण करत असताना अधिकार मुलांनाच दिले.
पण भाऊ म्हणून मी नसल्यावर तरी तू त्यांना प्रेम दाखव, अशा शब्दात जे काही त्यांनी व्यक्त करायचं होतं ते केलं. भाऊ पारायला ढसा ढसा रडला, मुलालाही बोलून घेतलं, मुलीलाही बोलून घेतलं होतंच. आणि जी काही कान उघडणी करायची, जी काही चुका झाल्या ते ज्यावेळेस व्यक्त झाले त्यावेळेस वेळ निघून गेली होती. साहेब, मला सगळ्यांना एवढंच सांगायचंय, मी Ravindra Mahajani साहेबांचं उदाहरण किंवा त्याच्या अगोदर बऱ्याच असे कलाकार आहेत की ज्यांचं दुर्दैवी म्हणा किंवा आकस्मिक म्हणा किंवा त्यांच्या एकल स्वभावाचा म्हणा, जो काही म्हणजे अंत झाला होता, कलाकार म्हणून तुम्हाला ते त्यांचं सगळं चित्र पडद्यावर लगेच दिसतं. साहेब, असे काही लोक आहेत आयुष्यभर लोकांसाठी काम करतात, झटतात, त्यांना सुद्धा शेवटी दुःख बघावे लागत असेल तर याला काय म्हणायचं? मला परत तीच चर्चा करायची आणि त्याच मुद्द्यावर सुद्धा आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. तुमचं आरोग्य जर चांगलं असेल, तुम्ही जर निरोगी असाल, तुमचे आसपासची लोक जर तुमचा विचार करणारे असतील तरच तुम्ही आयुष्यात तुमच्याकडे काही नसलं तरी तुम्ही आनंदी राहू शकता किंवा कमवू शकता. पण जवळची लोक जर सोबत नसतील तर फार वाईट हाल असतात. म्हणजे माझं माझ्या बायकोसोबत भांडणं झालं तरी प्रेमाने तिला समजून सांगायला मी तिच्या पुढे असतो आणि ती माझ्या पुढे असते. तसंच तुमचं पण आहे. या समाजामध्ये बोलणारी माणसं पाहिजेत, समोर माणसं पाहिजेत, व्यक्त होणारी माणसं पाहिजेत. जर समोर कोणी नसेल, वेळ निघून गेलेली असेल आणि कदाचित ती हयात नसेल आणि मग तुम्ही जुने दुःख परत कुरवाळत कुरतडत बसले तर हाती काही लागणार नाही. म्हणून शेवटी एकच निष्कर्ष किंवा एक तात्पर्य मला जे कळतं ते मी सांगू शकतो. मी काय मोठा तत्वज्ञानी नाही. जोपर्यंत आपली माणसं आपल्या जवळ आहेत, मग ते आई वडील असतील, आपले असतील किंवा बायकोचे असतील, कुणाचेही असू द्या, ज्येष्ठ लोक असतील, घरातले असतील, भाऊ बहीण असतील, फक्त त्यांच्यासोबत आनंदाने आणि चांगलं बोलणं आणि चांगलं वागणं आणि चांगला सांभाळ जरी करण्याचा प्रयत्न केला तरी तुमचे संस्कार तुमच्या मुलावर पडू शकतात. हवं नको ते बघा, तरच माणुसकी राहील, नाही तर माणुसकी उरली नाही. आणि माणुसकी एकदा संपली की माणूस सुद्धा संपून जातो आणि माणूस संपला तर पाठीमाग काही राहत नाही. एवढंच फक्त सांगायचं होतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.